जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री तुकाराम गाथेतील अभंगाचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. अभंग असा आहे: परिमळ म्हणून चोळू नये फुलं, खाऊ नये मूल आवडते, मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद, यंत्र भेदुनी नाद पाहू नये, कर्म फळ म्हणून इच्छू नये काम, तुका म्हणे वर्म दाऊ लोका. या अभंगाचा थोडक्यात अर्थ असा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, फुलाचा अतिशय छान सुगंध येतो म्हणून ते फूल चुरगळू नये, किंवा मोती हा पाणीदार दिसतो म्हणून त्याचे पाणी आपण जिभेने चाखू शकत नाही, किंवा भांड्यावर भांडं आपटून त्याचा नाद येतो, आवाज येतो म्हणून सदैव ते भांड्यावर भांडं आपटत राहून तोच खेळ खेळावा का, तर नाही. त्याचप्रमाणे कुठलंही कर्म करत असताना त्या कर्माच्या फळाची अपेक्षा बाळगू नये, त्यातच आपले हित आहे. जय जय राम कृष्ण हरी.